आणि नकली खरं म्हणजे इलेक्शन नंतरच लोकांना दिसेल की कुठली नकली आणि कुठली असली आहे ती.
ते शिंदे साहेब अगदी रात्री तीन वाजता झोपतात आणि सकाळी सात वाजता उठतात.
बाळासाहेबांनी जी निशाणी केलेली धनुष्यबाण ही शिवसेना असली आहे आणि ती तिकडची ती काय ते मशाल नकली आहे.
आता राजसाहेब आल्यामुळे तर नक्कीच या NareshMhaske साहेबांना त्याचा फायदा होणार आहे, कारण की आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे NareshMhaske साहेबांना याचा नक्कीच फायदा होणार. आमचा Maharashtra नवनिर्माण सेनेच्या पाठिंब्याने शंभर टक्के हॅट्रिक पार करणार ShrikantShinde, कारण Kalyan मध्ये त्यांचं जनसेवा एकदम दांडगा आहे आणि तिथल्या लोकांचा प्रतिसाद आहे त्यांना. त्याचबरोबर आमच्या इकडं Manse नी पण पाठिंबा दिला ठाण्यामध्ये NareshMhaske साहेबांना, त्यांनाही खूप मला वाटतं जवळजवळ दोन लाखांनी विजयी होतील ते.
आज राजसाहेबांची जी शक्ती उभी आहे म्हणजे महायुतीमध्ये, त्यामध्ये अनेक वेळा फडणवीस साहेब, शाह साहेबांची भेट झाल्यानंतर अनेक कार्यकर्ते उत्साह आला, तर शंभर टक्के महायुतीला फायदा होणारच. शंभर टक्के मुख्यमंत्र्यांचे सपुत्र येते तर Thane आणि Mumbai आणि Kalyan, तर Kalyan मध्ये Manse ताकदीनिशी उतरले आणि ठाण्यामध्ये उतरले, तर दोन्ही सीट या कन्फर्म येणारच आहेत. शिंदे साहेबांच्या पार्ट्यामध्ये वजन आहे, कारण त्यांचा जो कामाचा सपाट आहे तो जो चित्रफीत आणि ध्वनी प्रदूषण आणि त्याचं जे प्रेझेंटेशन आहे ते जोरात चालू आहे, त्याच्यावरती आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरती योग्य वाटते, त्यामुळे दोन्ही सीट कन्फर्म आहेत.
आम्ही Maharashtra सैनिक आहे आणि राजसाहेबांचा शब्द हा आमच्या Maharashtra सैनिकांसाठी योग्य असतो.
नाही नाही तसं शंभर टक्के फायदा होणंच आहे, कारण गेले दहा वर्ष झालं डॉक्टर ShrikantShinde साहेब त्यांचं कार्य जे आहे ते अगदी अपरंपार आहे, त्याला तोड नाही आहे. कारण सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे तो आणि बरेच प्रकारचे परिस्थिती चटके भोगत भोगत इथपर्यंत पोहोचले, त्यामुळे सर्वसामान्यांच्या व्यथा त्यांना अचूक कळतात आणि त्याच्यामुळे आउट ऑफ मारणार आहेत ते.
ShrikantShinde आणि eknathShinde साहेबांनी जे काम केलंय, जे आहे एवढी पब्लिक आली यांच्यासाठी आली आहे Mumbai, Mumbai वरून पालघर जिल्हा सगळीकडून आम्ही शिंदे साहेबांच्या पोरांना आणि शिंदे साहेबांना सपोर्ट करणार. आणि आपले राजसाहेब ठाकरे पण आलेले आहेत त्या गटातून, त्यांनी पण सहभाग केलेला आहे. आमच्या शिंदे साहेबांच्या पोरांनी खूप कामं केलेली आहेत, Kalwa ब्रिज असो, बाकी छोट्या पोरांना असो, रोजगार मेळावा लावलेला आहे, ते सगळे भेटलेले आहेत.
ते शिंदे साहेब अगदी रात्री तीन वाजता झोपतात आणि सकाळी सात वाजता उठतात. आज सी एम कोणता आजपर्यंत असा होऊन गेला की त्यांनी एवढं तळागाळात जाऊन काम केलंय.
असली शिवसेना ती आहे ना धनुष्यबाण, बाळासाहेबांनी जी निशाणी केलेली धनुष्यबाण ही शिवसेना असली आहे आणि ती तिकडची ती काय ते मशाल नकली आहे, हे तर वारंवार मुख्यमंत्री सांगत आले सगळ्यांना आपल्याला. आणि या असली शिवसेना धनुष्यबाणाचाच विजय होणार.
राजसाहेबांच्या बरोबर सुद्धा काही अ, सन्माननीय काही जनता आहे ना, अ, तळागाळातला काही मतदार जो आहे हा राजसाहेबांच्या बरोबर आहे. राजसाहेबांचे विचार अ, जनतेला अ, पुढे नेण्याचे विचार आहेत आणि चांगल्या प्रकारचं हिंदुत्व टिकवण्याचा त्यांचा एक मानस आहे. त्यामुळे राजसाहेबांमुळे नक्कीच फायदा होणार आहे. आणि नकली खरं म्हणजे या इलेक्शन नंतरच लोकांना दिसेल की कुठली नकली आणि कुठली असली आहे ती. खरं म्हणजे बाळासाहेब जे साहेबांचे जे विचार घेऊन हिंदुत्व जो घेऊन चाललेला आहे पुढे, हा हीच नक्की असली आणि नकली शिवसेना ही आपल्याला याच्यानंतर माहिती पडणार आहे इलेक्शननंतरच.
आणि Manse ची पूर्ण ताकद आहे Kalyan डोंबिवलीमध्ये. तर आमचं असं म्हणणं आहे, Manse चा बिनशर्त पाठिंबा आहे. आम्ही मनसैनिक पूर्ण ताकदीनिशी ShrikantShinde यांच्यासाठी कामासाठी उतरलेलो आहे.